ये ना टीव्हीला ये.
नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या पाहतोय Beed Loksabha मतदारसंघामध्ये अनेक अडी- अडीअडचणींना सामोरे जावं लागतंय. सध्या लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, निवडणूक सुरू झाली आहे. त्या म- मतदार अगदी त- तयारी लागले. आपण पाह- पाहतोय की उमेदवार अं, प्रच- अं, प्रत्येक गावागावामध्ये जातात, त्यांचा प्रचार सुरू करतायत, परंतु अनेक गावाच्या काही समस्या आहेत. त्या समस्या नेमकं कोण सोडवतं हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. परंतु गेल्या पंचवार्षिक मध्ये आपण पाहिलं की दहा वर्ष प्रीतम मुंडे खासदार होत्या, परंतु निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची नोंद झालेली आपण पाहिलं. परंतु अनेक गावांमध्ये अशी समस्या येते की त्या गावामध्ये शाळा नाही, त्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, रस्त्याची सुविधा नाही, असे अनेक गाव आहेत. असंच बीड तालुक्यातील तांदळाची वाडी हे गाव आ- या गावामध्ये आपण पोहोचलोय. या गावामध्ये कोणती समस्या आहे हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आपल्यासोबत काही महिला बांधव आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं तांदळाची वाडी गावामध्ये कोणत्या समस्यांना त्यांना सामोरे जावं लागते. आपल्यासोबत काही महिला आहेत, नेमकं काय सांगाल ताई, आता सध्या तुम्ही एक हापशा उभा आहेत, काय समस्या नेमकी?
बोला माहिती. बोल की काय काय तू बोलायला काय?
आमची समस्या खूप मोठी आहे सर. पाणी नाही आम्हाला, लाईट नाही. फक्त रस्ते करून तुम्ही काय साबित करता? फक्त रस्त्यासाठी येतो का तुमचा पैसा? आम्हाला लाईट नाही, प्यायचं पाण्याची सोय नाही. जनावर बघा, तुम्ही बघू शकता उभे आहेत, पाणी येईना त्याला, जनावर उपाशी आहेत. इथं माणसाला प्यायला पाणी नाही तर जनावराला कुठून पाजायचे? फक्त तुम्ही येता, फक्त मत मागण्यापुरते येता, पुन्हा बघत नाही माघारी फिरून की काय चाललंय इथं. परिस्थिती आमची बिकट आहे. आम्हाला घरकुलं नाही, आम्हाला रस्ते फक्त देतात, पाण्याची सोय नाही, लाईट नाही. आज चार वर्ष आम्हाला लाईट नव्हती, कशी तरी आली, ती बी गेलेली आहे. आमच्या घराने लाईट नाहीत, उजेड नाहीत. आमचे लेकरं इचुकाटा जर निघला तर काय करायचं आम्ही?
गेल्या अं, दहा वर्षामध्ये प्रीतम मुंडे खासदार होत्या. गेल्या वेळेस सुद्धा त्यांनी शब्द दिला, मी ग्रामीण भागामधील पूर्ण विकास करण्याचा प्रयत्न करेल, परंतु त्यांची निष्क्रिय खासदार म्हणून नोंद झालेली आहे. आता सुद्धा तेच उमेदवार त्यांच्याच भगिनी पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे उभा आहेत. नेमकी कोणती अपेक्षा कराल आता त्यांच्याकडून?
जर सर त्यांनी आमचे सगळे आमच्या समस्या पूर्ण केल्या तर आम्ही त्यांना निवडून देऊ. आमच्या शाळा नाही आमच्या इथे, लेकरं शिकायला कुठे जातील आमचे? शाळा नाही, पाणी नाही, लाईटी नाही, समस्या भरपूर आहेत आमच्या. त्यांनी येऊन सगळ्या समस्या जर आमच्या पूर्ण केल्या तरच आम्ही त्यांना निवडून देऊन मत टाकायला. पुन्हा
नेमकं तुमचा कौल कोणाकडे असेल, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे?
जे आमच्यासाठी पूर्ण आमचं ज्या अडचणी आहेत आणि आमच्या नीट करतील, वापस अडचणी आल्या नाही पाहिजे, पाण्याच्या म्हणा का लाईटीच्या म्हणा, शाळेची एक लेकरांची, त्या जर आमच्या पूर्ण समस्या पूर्ण झाल्या तरच आम्ही त्यांना मत देणार. मग जे आमचं पूर्ण करतील त्यांना.
आता गावामध्ये शा- लहान लहान लेकर त्यांना खूप अडचणीचा सामना करावा लागतोय.
हो.
आणि नेमकं कुठं जातात लेकर?
लांब जातात, आहे ते जावं लागतं, पोहोचतात. लेकरांचं शिक्षण आज आमच्या असल्यामुळे सोय नसल्यामुळे दुसरं आम्हाला.
गेल्या प- बजरंग प्रीतम मुंडे ते सुद्धा गावामध्ये प्रचारार्थ त्या गावामध्ये आले. पाच वर्षामध्ये त्यांनी कधी गावामध्ये आले का?
पुन्हा नाही आल्या. निवडणूक तेव्हा त्यांनी शासन दिले, त्यांनी फिरकून नाही पाहिलं. मग हा काय अडी तेवढं विचारतात, पुन्हा ते बघत नाही ना काय नाही.
पाच वर मध्ये कोणता कोणता विकास झालाय गावामध्ये?
रस्ते झालेत, बाकी काहीच नाही. ते झाले ते बी अर्धवट झाले.
आता पाण्याची समस्या कशा प्रकारे आहे?
खूप कठीण आहे सर, आम्हाला प्यायला पाणी नाही. बघू शकता तुम्ही, एक हंडा हापसाला आम्हाला चार चार तास जनावराला पाणी नाही, आम्ही प्यायचं सुद्धा नाही. संध्याकाळ आम्हाला ते बी येतो, आम्हाला सुविधा नाही.
नाही दोन दोन.
मध्ये जर साठी मध्ये.
आपल्या तांदळातील त्यांच्या नेमकं कारण की एक पाणी भरण्यासाठी एकच बोरवेलचं लोकसभा हे सुद्धा अंदाज लावू शकत नाही. आपण पहा ग्रुप ग्राम हे गाव आहे मध्ये उद्भवत आहेत. त्या पंचवार्षिक पासून मध्ये असणं प्रीतम मुंडे आता भगिनी निवडणुकी नेमकं कोण नुसते आश्वासन पूर्ण सुद्धा असं सुद्धा या महिलांनी करण्यात आलेले आहेत. कारण की जे काही लहान बालका त्यांना सुद्धा शाळेसाठी पर्यंत मध्ये सुद्धा प्रवास करावा लागतो, असंच या ठिकाणी बोलतंय. साठी दीप.